दीदीचा वाढदिवस होता म्हणून आम्ही मालवणला फिरायला आलेलो आणि अ, दीदी आता तयार झालेली आहे आणि आता आपण जाऊन तिकडे केक कापूया. खूप खुश झाले आहे. कुठे गेले Birthday गर्ल? हे बघा, खूप खुश आहे. तर मित्रांनो, काल आपण आलो खापरोबा ट्रॅव्हल्सने आणि अ, खापरोबा ट्रॅव्हल्स आपल्याला वायरीच्या इथेच सोडते. शेवटचा स्टॉप तोच आहे. आणि बघा, हा रूम आहे आमच्या इथे. हा रूम ॲक्च्युली सेमी डिलेक्स आहे आणि मी वायरीला थांबलेलो आहे ब्रायटन कोकण या हॉटेलमध्ये. इथे होमस्टे केलेला आहे. हा बघा, इकडचा लुक असा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, मित्रांनो, आज दीदीचा वाढदिवस आहे आणि आम्ही वाढदिवसाचं सामान ऑलरेडी इकडे आणलेलं आहे. हे बघा, फुगे फुगे फुगवलं मशीन. तर हा छोटंसं डेकोरेशन आम्ही करणार आहे. तर चला, आता डेकोरेशनला सुरुवात करूया. हाय दिदू, करूया ना?
हा जरूर.
जरूर. तर मित्रांनो, आता दीदीचा केक कापायचा होता Birthdayचा. तर आम्ही तिकडे एक छोटासा सेटअप लावलेला आहे, तुम्हाला दाखवतो. दिदू, केक कापायचा ना आता?
हा.
हा, कसा कापशील cake?
Happy birthday to you.
Didu, happy birthday. तर तुम्हाला एक छोटासा सेटअप दाखवतो. ॲक्च्युली मी येताना फुगे आणि फुग्यामध्ये हवा भरायची पिचकारी आणली होती आणि अ, फुगे आम्ही इथेच फुगवले. तर चला, तुम्हाला एक दाखवतो छोटासा सेटअप. हे अशा प्रकारे एक छोटा सेटअप लावलेला आहे आणि अ, मागचा बॅकग्राऊंड बघा, खूप सुंदर असा बॅकग्राऊंड दिसतोय. आणि मी वायरीला ज्या ठिकाणी थांबलो आहे ना, अ, तिथं होमस्टे आहे आणि अ, त्या हॉटेलचं नाव आहे ब्रायटन कोकण. आणि बघा, हा रूम आहे आमच्या इथे. हा रूम ॲक्च्युली सेमी डिलेक्स आहे आणि आम्ही सेमी डिलेक्सच घेतला कारण नॉन ए सीच आहे. कारण इकडे मी म्हटलं थंडी वगैरे असेल, त्यामुळे नॉन ए सी घेतलं, कारण आपल्याबरोबर दिदी पण आहे. आणि अ, ह्या बाजूला जे रूम आहेत ते डिलक्स रूम आहेत. तर तुम्हाला हे दोन्ही रूम मी उद्या दाखवणार आहे दुसऱ्या व्लॉगमध्ये. आणि इकडे कसं काय यायचं ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. ॲक्च्युली मला दिदीचा Birthday चा केक आणायला मालवणला जायचं होतं, पण ह्या होमस्टेचा जो ओनर आहे भूषण, तो ऑलरेडी मालवणला गेला होता. तर मला बोलला मी येते आता केक आणतो, कारण तुम्ही जाणार तुमची डबल डबल चक्कर होईल. तर मालवण डेपोपासून वायरी चार किलोमीटर आहे आणि मी ज्या ठिकाणी थांबलो आहे ना तिथून बीच फक्त दोन मिनटाच्या अंतरावरच आहे. आणि बीचवरती पण आपण उद्या जाणार आहे, तुम्हाला बीच पण दाखवतो कसा आहे तो. आणि इकडचा नाईट व्ह्यू बघा, जबरदस्त आहे आणि खूप शांतता आहे इकडे. हे बघा आवाज आहे का? तुझं शांत बसा, थांबा. कसा आवाज येतोय दिदू, कसा आवाज येतोय बघ, शांत बस, बघ शांत बस एकदम, आवाज बघ.
कथा पण नाही. कळत आहे.
कावळ्याने किडे ओरडतात रात्रीचे असतात ना, येत आहे ना. आता थोड्या वेळाने आमची दिदी नटणार आहे, नवीन ड्रेस घालणार आणि काय कापणार, काय
To come. To come.
cake <laughs> Cake कापणार. दीदीचा वाढदिवस होता म्हणून आम्ही मालवणला फिरायला आलेलो आणि दीदी आता तयार झालेली आहे आणि आता आपण जाऊन तिकडे केक कापूया. आणि दीदी बघा तयार झालेली आहे. दीदी बघ इकडे, वाव खूप छान दिसते हा. पप्पी दे, पप्पी, केक कापूया ना. सगळ्यांना बोलव, चला तुम्ही पण या, बोल बोल ना, तुम्ही पण या. वा वा जब वो बहुत खुश आहे, खूप खुश झाले. कुठे गेले Birthday गर्ल? हे बघा खूप खुश आहे. थोडी अशी या बाजूला क्रॉस हो.
ते बघ.
<laughs>
आई या. रात्री कशी झोपली तर हा, व्हेरी गुड. बाय. जोरात जोरात इकडे ये.
जोरात तो पण
हा पकड. Happy birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday.
समोर बघ, समोर बघ दादा.
इकडे बघ ग जरा.
इकडे बघ, इकडे बघ. अरे
काय चाटून दिलं कसा अगं.
का का का
प्लेटच घातली होती मी सगळ्यांनी एक कुठे ठेवले प्लेट?
इकडे इकडे
अगं तिथं खायचं खायचं खायचं.
खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे, ते तरी खाऊन दे ना.
जेवत नाही.
हा, जेवली नाही तरी.
जेवण नाही ते ते तरी खाऊन.
पण ते तरी काही नीट आहे ते. असं असं सगळं आवडतं खूप. दाताचे खूप प्रॉब्लेम आहे, दुखतो महिन्यातून एकदा दोनदा. आईला चारायचं. अगं चाटू नको, चारायचं तर तू काय ग करते अशी?
अगं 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 अगं
बरोबर.
थांब.
ते बघ, समोर बघ.
इकडे माझ्याकडे बा. थांबा, फोटो काढतो. माझ्याकडे बघ दिदू, इथे बा, इथे बा. हम्म.
आईला चार तर आईला चार हे तोड तर बघा.
आईला सर
या नाही धर एक हात, एक हात धर. धर, धर बघ, हा. काय खरंच काय.
इकडे इकडे बघायचं दिदू, इकडे बघ, माझ्याकडे बघ, बघ इकडे बघ, खाली खाली, इथे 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 बा, इथे बा दिदू, इकडे बा. हम्म, बस.
आता नको बस झालं.
ठीक आहे.
हा.
कर ना. ऐक ना, असू दे, ऐक नाही.
आता नाही खाऊ.
नुसतंच म्हटलं थोडी राहिल्यात तर कमी खाते मी, कमी थोडं काही लोकांनी सुरू केलंय थोडंसं. आहे खाते. बाबा खा बाई, खा, तुला नाही खायचं.
फोडायचं आहे. <laughs> हम्म.
लाव फुग्याला लाव.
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 हो, <laughs>
बस झालं, बस झालं, एक नको, बस झालं.
मेणबत्ती. एक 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 फोड, एक फोड, एक फोड, एक फोड, एक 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 पेटो पेटो. काय मम्मी घाबरते.
हो, मला फुग्याची मला
लाव लाव फुग्याला लाव.
हम्म.
पहिल्यापासून भीतीच आहे.
हो. <laughs>
फटाके वाजले.
बघा ना. झालंय का?
हम्म.
Happy birthday to
थांब थांब काय थांब. happy happy birthday जास्त जात. हो, फुगा फुटला.
का फुलतो.
तर मित्रांनो, दीदीचा Birthday आम्ही अशा प्रकारे केला, एक छोटासा सेलिब्रेशन. तिथं काही मजा आली तुला?
हा, हॅपी birthday टू you.
हां, मजा आली काय?
हा.
हां. तर मित्रांनो, आता मी व्हिडिओ शेवट आता इथेच करत आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुर्तास bye bye.
Bye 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 bye.
Bye कर, परत कर.